सगळ्यात अगोदर तर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या महा मराठवाड्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो आपल्या दैनिक सूर्योदयाचा या जो वर्धापन दिन होता त्यानिमित्तानं दैनिकालाही खूप खूप शुभेच्छा देतो असं काही आणखी ठरलेलं नाही आहे की मार्ग दिल्लीचा कुठला काय मात्र गाठीभेटीचा कार्यक्रम जेंगे होणार देशातले सगळे मराठे एकत्र येऊन आम्ही एका जागेवरती भेटतो आहे वर्षे वर्ष दहा दहा वर्ष शतकं गेले काही पिढ्या झाल्या जवळपास शंभर शंभर पन्नास पन्नास वर्ष झाले आमच्या घाटी भेटी नाही आहेत आम्ही भाऊबंद आहेत परंतु आपण देशातले कुठंतरी एक दिवस आपल्या छत्रपती शिवरायांनी जे स्वराज्य उभा केलं त्या स्वराज्याचा झेंडा अटके पारवला आपण प्रत्यक्ष बघितलं पण पाहिजे की आपल्या राजाने ज्या ज्या भूमीवरती पाय ठेवला ते आणण्यापासून मुक्त झाली दिल्लीवरती ध्वज फडकवला आपण गेलं पाहिजे काय मागणी नसणारे मोर्चा नाही असलं काय नाही आहे आनंदाचा एक सोहळा गाठीभेटीचा अधिवेशन म्हणून देशव्यापी दिल्लीला घेतो आहे तारीख ठरली नाही रूट आणखीन ठरला नाही नाही असलं ना काही करायला नाही पाहिजे कारण शेवटी प्रत्येकाचं काम असतं असले माते फिरू कोणी असेल त्याने टाकलं असेल पोलीस कारवाई तर नक्कीच करतील पण अशा घटनेचा खरंच मनापासून निषेध आहे त्याच्यात नाही राजकारण करायला पाहिजे मग निघून गेले म्हणल्यावर हे शब्द खूप अवघड झाला की राज्याचे गृहमंत्री मुख्यमंत्री तुम्ही येत आणि ज्यांनी हिंदुत्व टिकून धरलं त्या काळात ज्या काळात आवश्यकता होती त्यांच्याच धर्मपत्नी त्यांना जर असं विटंबना होती त्याच्यात राजकारणाला काय काही संबंध नाही पाहिजे जेव्हा माणूसच हयात नाही आहे त्या माणसाच्याबद्दल असे आकाशाची भूमिका नाही वागायला पाहिजे पण त्यांचा काय विश्वासन मला नाही माहिती पण जे मला वाटलं ते मी सांगितलं की जबाबदार माणूस आणि अशी विटंबना होणार असली तर कडक कारवाईची त्यांनी मागणी करायला पाहिजे राजकारण याच्यात नको हे तुमचंही खरं आहे हैदराबादचं गॅजेट लागू झाल्याच्या नंतर द्यायला सुरुवात झाली कुणबी प्रमाणपत्र आज प्रत्येक जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांनी वितरित केलेत प्रमाणपत्र पण मला ते उद्या बघायचं कसे केलेत कशा माध्यमातून केलेत काय गेलं मी बघितल्याशिवाय बोलत नाही मी त्यांनी चुकलेलं जरी असलं त्यांनी समितीचे अगोदर शोधलेल्या नोंदी शिंदे समितीनं त्या आधारे दिले असले तरी मी बरोबर करणार आहे आणि गॅजेट लागू केले त्या आधारे केलेलं असलं तरीही मी पुढचं बरोबर करणार आहे कारण याच्यावर मी परवा बोलणारे करायचंही काय त्यामुळे उद्या त्याला मी जिल्ह्यात ज्यांना ज्यांना प्रमाणपत्र दिलेत त्यांनी अंतर्वाली लिहावं असं मी त्यांना विनंती करून सांगितलेलं आहे कारण फोन केले असते पण आम्हाला माहीत नाही आहे कोणाकोणाला दिलेत म्हणून मीडियाच्या आपल्या भावाच्या या बांधवाच्या माध्यमातूनच मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या मराठा बांधवांना ज्यांना ज्यांना कोणी प्रमाणपत्र दिलेत त्यांनी उद्या एक वाजेपर्यंत दोन वाजेपर्यंत अंतरवाली लिहावं हो, तीन वाजू द्या पण यावं आपण त्याच्यावरती मी त्यांची चर्चा करतो कसं दिलं आहे काय केलं आहे आणि मग पुढचं मी सगळं बरोबर करतो फक्त गैरसमज पसरून देऊ नका आणि कोणी पसरून घेऊ नका हा ते पाळलं म्हणावं लागल ते पाळलं म्हणावं लागल सतरा सप्टेंबरला प्रमाणपत्र द्या म्हणून सांगितलं विखे पाटील साहेबांनी पाळलं आपल्या शिंदे साहेबांनी पाळलं आणि फडणवीस साहेबांनी सुद्धा ते पाळलं जे नाही ते प्रमाणपत्र एक एक की दिलेत ना पण कशातून दिलेत काय केले उद्या त्याला त्याच बॉम्ब आहे परवा परवा त्याला आणि गठीत करायचं काम पण त्यांनी कार्यशाळा घेतल्यात तेही काम केलं काम चालू आहे केशस मागे घ्यायचं काम सुरू केलं काही घेतल्यात पण आणि बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या नोकऱ्याच्या बद्दल निधीच्याबद्दलही केलं केलं म्हणल्यावर केलं म्हणावं लागणार आहे उगतची उगत करून अकरा करायचं मला सवय नाही पण प्रमाणपत्र वाटलेत ते कसे वाटलेत काय वाटलेत मी वाट हे उद्या बघणार यावेळेस अवघडचे वाजारा कारण गेल्या वेळेस तीन दोन तीन महिने तयारी केली या आणि यावेळेस मुंबईचं आंदोलन संपलं आणि तिथून पुढे तेवीसच दिवस आमच्या हातात होती कशी तयारी करायची त्याच्यामुळं ह्यावरचे दसरा मेळावा परंपरेने होणार पण आता जसा होईन तसा छोटा मोठा आता त्याला ना विलाजी कारण इतके मोठ्या लोकांना तयारी करायची म्हणलं तर ते ग्राउंड खूप साफ करायला वेळ लागतो परंतु जसा होईन तसा पाचशे असू पाच हजार असू तेवढ्यात घेणार परंपरेने होणार दसऱ्याला पुढच्या जर काय आता मला उद्याच्याला ठरल तिथं काय काय निर्णय घ्यायचे डिसिजन घ्यायचे पण एक गोष्ट सांगतो एकजूट दाखवली पाहिजे वर्षातून एक दिवस येतो दसऱ्याचा त्या दिवशी एक दिवस जूट समाजाने दाखवलीच पाहिजे मी परवा सांगणार मी बरोबर करणार कोणता दिला असू मी तोंडाने सांगितलं ना शिंदे समितीच्या नोंदी सापडलेल्या दिल्यात गॅजेटच्या माध्यमातून दिले शिंदे समितीच्या माध्यमातून दिलेलं जरी असलं तरी मी उद्या समजून घेऊन परवाच्याला व्यवस्थित बरोबर करणार आणि गॅजेटच्या प्रमाणे जरी दिले असलं तरीही परवाच्याला मी बरोबर करणार मी समाजाला बरोबर सांगतो काय सांगायचं ती आणि त्या पद्धतीनं काम परवापासून पुन्हा सुरू होणार दिल्ली। दिल्ली जायला सोपं झालं ना पण राहणार आहे का तिने जायचे मधूनच पुन्हा असेच नुसते उद्घाटन तिसरं उद्घाटन दिसतंय एकदा आज तिकट झालत एकदा बिडात झालं आता आणखी कुर्सी होत आहे असे कायम सुरू करा म्हणा ते एकदा असे टप्प्या टप्प्यात काय ते नाही का एखाद्या माणसाला डोस दिल्यासारखा उलशिक थोडा थोड्या टाइम आणि थोड्या टाइम एकदाच दान का हवं द्या रेल्वेचा याकडे त्याकडीला परळी ते मुंबई दिल्ली बरं झालं पण जवळ आली आपल्याला दिल्ली जा अजित पवार आम्हाला आहे आम्हाला माहिते कुणाच्या चेडीत हात घालते आम्हाला माहित येते खोसा ढाण्यास सोडायचेच नाही म्हणजे आम्ही का फुकटे जाऊन यायत का फुकट जातो का रेल्वेने कुठं बी आजचे दिवस फुकट ना आम्हाला चांगलं माहिती आहे लाडक्या बहिणीसारखं तुमचं पहिलेच फुकटच असत दुसऱ्याच इतका खोटा खालीदा आम्हाला चांगला माहिती आहे तुम्ही राजकारणी किती नमुने बाजे सगळ्या पक्षाची नुसतं आज दादाच नाही सगळेच नमुने सारखे लाडक्या बहिणी नाही मतदान घेऊन नाही लावलं मतदान झालं की म्हणले तू नी कशातच बसाना तू लाडकी बहीणच नाही तू सावतर बहिणच हे ते असले ते नमुने आता लाडकी बहीण काच कदा घे पैसे घेऊन काच कदा घेणार आता डबल नीट कर यांना नीटच करावं लागतं हे नादी लावायला एवढे माहीर आहे ती हे लाडकी ना आता काही मदत द्यायची वेळ आली तर ते देणार नाहीत लवकर शेतकरी आता इतका भयानक परिस्थितीतून चाललाय त्यांना सरसकट मदतीची गरज आहे घरं गर गेलेत जनावरं गेलेत त्यांचं शेतातलं सगळा माल होऊन गेलाय कांदे होऊन गेलेत सोयाबीन होऊन गेली ते बाजऱ्या काढल्यावर ते झाकून ते सगळे ते पूर्ण वाहून गेले म्हणजे याच्याकडे आता लक्ष देणं सरकारची खूप मोठी जबाबदारी बोलले काय काय असतं बरं का शेजाऱ्याचे संस्कार जसे असतील तसं असतं शेजारी काय सांगतोय ते तु, का सारखं सारखं ते डोक्यात मग ते गंजत डोकं शेवटी टोळी टोळीच्या आजूबाजूला राहणं ते होतं एखाद्या त्यांची चुक नाही ते एखाद्या होतं पाय घसरू तू टोळी पण मी बीडकर म्हणूनच नाही राज्यातल्या कोणाबद्दलच असं बोलायला नाही पाहिजे ते होत आता जशी संगत तसा गुण धावळ्या शेजारी पावळ्या बांधला तसं झालं तिथे हा गुण लागला त्या धन्यवाद ला।